कुठलीही गोष्ट म्हणजे नशिबाशिवाय मिळत नसते माणसाला आणि तेवढ्यासाठी नशिबाने जर साथ दिली तरच आपली गाठभेट पडत असते. तर तसंच आहे. तर निशा रायगडवरनं येत होती, तर कालच मला तिने सांगितलं की मावशी मी खेडला येणार आहे. तिचं माहेर आहे आणि तिच्या भाच्यांची लग्न आहेत, भाचीचं आणि भाच्याचं ना, हां, तर दोघांची लग्न आहेत.
हा.
ती काल सांगत होती मला. मग तिला काय म्हणलं, निशा मी पण चालले गावाला, तर आपण भेटूया म्हणलं. तर ती रायगडवरनं आली आणि मी काय कालच आले होते. तर कुठलीही गोष्ट नशिबाशिवाय कधीच भेटत नाही आणि नशिबात असली तरच ती गोष्ट मिळते, नाहीतर आपण किती पण खटाटोप केले तर कधीच आपल्याला ती गोष्ट मिळत नाही. तर ती ओमीला सुद्धा भेटायला गेली होती मुंबईला आणि मुंबईवरनं तिने मांजर आणलेलं आहे छानपैकी.
हो, ओमी दादाला भेटायला गेलेली आणि 2-3 व्हिडिओ पण बनवले तिथं जाऊन
हा, आणि तिचे व्हिडिओ व्हायरल पण झाले. हा, लय भारी व्हिडिओ केले तिने.
आणि व्हिडिओ व्हायरल पण झाले, लाखावर गेले ते.
स्वयंपाक करतो दाना भात वाट बघती काहीतरी आहे बघा ते गाणं त्याच्यावरती. हा, आणि खरोखर निशाचे व्हिडिओ पण लय भारी आहेत. मला तिचे व्हिडिओ लय आवडतात, लय भारी व्हिडिओ, लय भारी व्हिडिओ बनवते ती, लय भारी.
धन्यवाद धन्यवाद मावशी.
मला लय आवडते तिचे व्हिडिओ. जरी मी तिच्या व्हिडिओला कमेंट नाही केली ना तर कमीत कमी लाईक तरी करते. तर तुम्ही सुद्धा तिच्या चॅनलला कोण नवीन असेल तर तिच्या चॅनलवर जा, तिचे व्हिडिओ बघा, तिला सबस्क्राईब करा. काय एका सबस्क्राईबनी काय होत नाही, तर ती पण तुम्हाला सबस्क्राईब करेल, तुमचे व्हिडिओ बघल.
होत नसत.
तर तिचे छान छान व्हिडिओ बघा आणि तिचे व्हिडिओ बघून तुम्ही प्रेरणा घ्या की आपण पण असे व्हिडिओ बनवले पाहिजे.
आणि आमच्या मावशीचे पण व्हिडिओ बघत जावा सर्वांनी, छान छान. मावशीला पण सपोर्ट करा, मनापासून सगळ्यांनी सपोर्ट करा मावशीला. आम्ही माहेरची माणसं आहे, विसरू नका.
मला मग भेट होणं हे लय अवघड असतं, लय अवघड असतं. आपण म्हणतो यूट्यूबवरती आम्ही ह्याला भेटू, आम्ही त्याला भेटू, पण फक्त माणसाच्या नशिबात असेल तरच होतं. आणि ती माझं नशीब आता लईच म्हणजे नशीब माझं चांगलं चालू आहे. आता मी दोघींना भेटले, ही तिसरी व्यक्ती आहे बरं का मला भेटलेली. बोल, तुला काय बोलायचंय?
नमस्कार, स्वागत आहे. मी रायगडवरून आले आणि खेडला माझं माहेर आहे आणि मावशी पण माझ्या माहेरच्याच आहे. म्हणून मावशीला म्हणलं चला मी पण येते, तुम्हाला भेटते. कधी म्हणलं भेटूया मावशीला. मला पण बरं वाटलं आईसारखं. आता माझी आईला कसं मी भेटते तशा माझी आई आहे. तसं एक आईचं प्रेम मुलीवरती कसं असतं तसं मावशीचं प्रेम माझ्यावरती.
मी तिला बघितले ना तेव्हा तिला म्हणलं, निशा तू कुठं राहती आणि कुठलं गाव आहे तुझं? तर तिने मला सांगितलं होतं गावाचं नाव इथलं कुठलं, खंडोबाचं
ये इथं इद्रुस पाईट.
निमगाव दावडी ना तिथं खंडोबाचं होय.
नाही नाही, इद्रुस पाईट आहे आपल्या किवळे.
हा, इथं जवळच गाव आहे तिथं.
हा,
हा, तर नशिबाशिवाय कुठल्या गोष्टी होत नाही.
तर
एक असं म्हणणं असतं ना, आई मरावा मावशी जगावा, तशी माझी तसं मावशीशी माझं रोज कॉन्टॅक्ट म्हणजे लाईव्हवरती बोलणं व्हायचं, रोजच बोलणं.
आम्ही भेटतो म्हणजे भेटतो, व्हिडिओ खाली, व्हिडिओला तरी नाही तर मग आपलं लाईव्हला तरी एक दोन कमेंट करायला का होईना, ती पण येते माझ्याकडं, मी पण जाते तिच्याकडं.
हां हां,
तर कुठल्याही गोष्टी नशिबाशिवाय कधी होत नाही, एवढं लक्षात ठेवा.
धन्यवाद सर्वांना. आणि मावशीला खरंच खरंच मनापासून सपोर्ट करा आणि लाईक करत जावा आणि त्यांचं चॅनल आपलं पुढं जावं म्हणून सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगते, एकामेकाला भेटा तरच आपलं यूट्यूब फॅमिली चांगले चालत.
धन्यवाद धन्यवाद.
चला,
चला आम्ही आता तोंड गोड करतो, थांबा जरा.
अरे बापरे, काय आणलं बघा मावशीने खाऊ, बघा काय आणलंय गोड करायला तोंड बघा, मराठीची शान गोड करायचं.
बाई कसलं खाटाय, फोड फोड तोंड गोड करायचं आहे आम्हाला आता. भेटल्यानंतर काहीतरी निदान जास्त नाही काय मिळालं तर निदान तोंड गोड करायला तरी. तिचा मुलगा पण आलेला आहे, बारका मुलगा आहे तिचा.
हा तो बारका मुलगा आहे माझा, मोठ्या मुलाला नाही आणलं, त्याला नाही घरी पाहिजे ना कोणतरी. मांजर आणली आहे ना,
आता मांजर आणले त्याला खायला नको का, म्हणून त्याला घरी ठेवून आली.
ओमी दादांनी दिली आहे ना, लक्ष द्यायला नको का मांजरीकडे. चला बघा, नाही पहिलं मावशी सांडलं सांडलं.
तर चला बाय बाय.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, कशी छान छान कमेंट करा, कशी आमच्या दोघींना मावशीची आणि लेकीची भेट झाली आहे.
छान छान कमेंट करा व्हिडिओ खाली. हा हा
छान छान कमेंट करा.
बाय बाय, चला बाय बाय.
बाय सर्वांना.